गुकारं च गुणातीतं ऋकारं रूपवर्जितं गुणातीतस्वरूपं च यो दस्यात् स गुरु स्मृतः. गुरु या शब्दातील गु हा वर्ण गुणातीत अवस्था दर्शवतो, तर रू हा वर्ण रूपापलीकडची अवस्था म्हणजे निराकार दर्शवितो. जो ह्या गुण आणि रूपाच्या पलीकडे म्हणजेच निर्गुण निराकार स्वरूपाचा साक्षात्कार करून देतो त्यालाच गुरु ही संज्ञा प्राप्त होते. तोच खरा गुरु होय.